नमस्कार मित्रांनो, मी पद्माकर नवाळे चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत करतो आहे. आज मी आलो आहे माझ्या जन्मगावी रत्नागिरीतील निसर्गरम्य अशा मुक्काम पोस्ट देवाचे कोटणे या ठिकाणी आणि मी तुम्हाला आज या गावाचं निसर्ग सौंदर्य आपणास दाखवणार आहे. तर कृपया आपण याचा मनमुराद आनंद घ्या, या आमच्या गावच्या निसर्गरम्य वातावरणाचा आणि इथल्या एकूणच परिसराचा आपण आनंद घेऊ शकता. मित्रांनो, मी आता आलो आहे माझ्या बहिणीचं सासर सोडीवाडी येत या ठिकाणी आणि तुम्ही पाहत असाल की ही सोडीवाडीतील इथली खाडी आहे आणि खाडीच्याच लागून या jetibandar आहे त्यांचं. तर ही jetibandar आहे आणि पलीकडे आहे ती चव्हाणवाडी. तर तुम्ही पाहू शकता ही पलीकडे आहे, जे पलीकडे तुम्हाला दिसते ती चव्हाणवाडी आहे. आणि ही जी सगळं सर्व झाडं तुम्हाला इथे दिसत आहेत याला आमच्या तिकडे कांजळवन बोलतात. कांजळवनचं म्हणजे या जे जमिनीची झीज होऊ नये यासाठी जी त्या त्या कांजळवनाची मुळं ही त्या जमिनीला ते मुळं खूप खोलवर गेलेली असतात आणि की ती या जमिनीची झीज होऊ नये त्यापासून ती ही झाडं संरक्षण करतात आणि त्यामुळे या झाडांना एक वनविभागाकडून पण खूप महत्त्व देण्यात आलेलं आहे आणि याच्या संरक्षणासाठी पण खूप राजकीय स्तरावरती पण आणखीन शासकीय स्तरावरती पण खूप त्याला महत्त्व आहे आणि त्याची खूप काळजी जतन केलं जातं त्या असल्या यांची. आता पाहू शकता तुम्ही इथलं ही जेटी, ही जेटी इथना जेटी जी सरळ वरती गेली आहे ती सरळ वरती ते सोडीवाडीला जाऊन मिळते. आणि हे प्रवाशांसाठी हे घर बनवलं आहे, शेड बोलतात त्याला. तर ही प्रवाशांची शेड आहे. या पावसाळ्यामध्ये किंवा उन्हाळ्यामध्ये यापासून प्रवाशांचं संरक्षण होतं आहे. आणि असं हे कोकणातील निसर्गरम्य असं वातावरण आहे. इथे ही अर्जुना नदी, ह्याला ही जी नदी आली आहे ही राजापूरवरनं आली आहे आणि ती नदी ही खाडीला जाऊन मिळते अरबी समुद्रामध्ये. ही आहे, हिला आमच्या इकडे होडकुल बोलतात, छोटी नाव. ही नाव याचं मासेमारीसाठी उपयोग होतात. तुम्हाला पाहत असाल इथे आत्ता या होडीमध्ये, छोट्या होडीमध्ये जाळी वगैरे ठेवलेली आहेत आणि ह्या जाळ्यांचा वगैरे उपयोग, जाळी मासेमारीसाठी वापरतात. आणि ह्या छोट्या छोट्या होड्या ह्या आता त्याच्या नावाडी इथे नाही आहेत इथं हजर, पण त्याच्याकडनं आपण माहिती घेऊ शकलो असतो, परंतु आता ते इथे हजर नाही आहेत ना, त्याच्याकडनं आपण अजून माहिती घेऊन जाणून घेऊ शकलो असतो. ज्यावेळी इकडे ह्या इकडे हे पाणी तुम्ही पाहत असाल, हे पाणी असं नाही, इथनं वरती मासे वरती चढत असतात. आणि इथे काही वेळास इथे एक ह्या मळा आहे, मळा. पूर्वी या ठिकाणी मळे शेती का केली जायची, शेती वगैरे भात शेती वगैरे केली जायची. कालांतराने हे सर्व शेती वगैरे लोकांनी सोडून दिली आणि किती इथे कांजळवण तयार झालं. आणि पूर्वी लोकं इथे शेती करायची आणखी तिथे लवा असा ह्याला हा ही जी तुम्ही झाडं बघताय, छोटी छोटी झाडं आहेत, ही जी झाडं आहेत ना, ह्याला लवा बोलतात, लवा. आणि हे लवा खाण्यासाठी किंवा इथे ह्या लव्यामध्ये ना खेकडे असतात, तर खेकडे खूप प्रमाण खेकडे अशा ठिकाणी खेकड्यांचं येण्याचं प्रमाण, खाडीतून खेकड्यांचं येण्याचं प्रमाण जास्त असतं. त्यामुळे खेकडे पकडण्यासाठी ही जागा योग्य आहे. आणि ह्या ठिकाणी जशी ते खेकडे पकडण्याचे जे साधन असतं, जे ढोल त्याला बोलतात, ढोल, ते ढोल वगैरे अशाच ठिकाणी तो ढोल टाकण्यात येतो. हे जे तुम्ही पाहत असाल, हे ते आपलं हे आहे काय आपला हे सगळं लवा बोलतात, हे जे झाड आहेत ना त्याला लवा बोलतात. आणि या लव्यातूनच शक्यतो खेकडे वगैरे आहेत ना ते या लव्यातूनच लव्यातमध्येच येतात. आणि या ठिकाणीच खेकडे पकडणं म्हणजे खूप प्रमाणामध्ये खेकडे पकडले जातात. तर या ठिकाणी जसे ते खेकडे पकडण्याचे ढोल असतात, जे जाळी असतात, त्याच्यामध्ये काही हे चिकनचा जो जो वेस्ट पार्ट असतो तो त्यामध्ये टाकून ते मच्छी ते आपले ते खेकडे पकडले जातात. आणि असे मोठ्या प्रमाणात ते खेकडे पकडले जातात. आणि तो अशा प्रकारे ही खेकडे वगैरे पकडण्याचे पूर्ण पूर्ण ढोल भरून ते मच्छी पकडली जाते. याच्यामध्ये तुम्ही वरती पाहू शकता, पूर्ण एकदम अशी झाड घनदाट जंगल वरती दिसतंय. त्यामुळे या अशा घनदाट जंगलामुळेच कोकणात जे पावसाचं प्रमाण आहे ते पाऊस पडण्याचं प्रमाणही खूप जास्त असतं. सगळीकडे तुम्हाला एकदा दाट जंगल झाडी दिसत असेल, पाहत असाल तुम्ही इथे सगळीकडे जंगल झाडी आहे वरती वरच्या साईडला.
ही पलीकडे दिसते ही नदी पार करून इथे आत्ता इथे एक होडी असते, पॅसेंजर होडी, त्याला तर बोलतात आमच्याकडे, इकडे इथे तर बोलतात त्याला. ती पॅसेंजरची जी ने आण करण्यासाठी ती होडी असते छोटी, त्याला तर बोलले जातं. त्या तरीतून प्रवाशांचे या साईडवरून अलीकडून पलीकडे जाण्यासाठी लोकांना त्याचा फायदा होतो, त्याला तर बोलतात. आणि जो नावाडी असतो त्याला तरिया बोलला जातं, तरिया आमच्याकडे त्याला तरिया बोलतात, जो नावाडी असतो त्याला. आणि बऱ्याचशा वेळा असं प्रकार असतो की तो तरिया असतो ना, त्याचं घर वरच्या साईडलाच कुठेतरी आहे पलीकडे चव्हाणवाडीमध्ये, आणि तो तिथे बऱ्याच वेळा हजर नसतो आणि त्याला आवाज देण्यासाठी असा वेगळ्या प्रकारे तोंडातून आवाज काढला जातो, त्याला कुकारा बोलतात. कुकारा म्हणजे कुकारा मारला ना, कुकारा मारला काय तो तरिया असतो त्याला ते घरीपर्यंत त्याचा आवाज जातो. आणि तो कुकारा आवाज कुकारा मारला आणि त्या कुकाऱ्याचा आवाज आला काय तरिया तो तरीवर येतो की त्याला समजतं की कोणतरी प्रवासी होडीतून प्रवास करण्यासाठी आलेला आहे. मग तो तरिया आपली तिथली घरातली कामं टाकून होडीवरती जेटीवरती येतो आणि तिथे जे पॅसेंजर असतात त्यांना तो पलीकडे सोडतो. अशा प्रकारे हे सगळं दिवसभर काम चाललेलं असतं त्यांचं. अजून दुसरं बोलायचं झालं तर हे बघा.